जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या चौतीसाव्या पुण्यस्मरणार्थ नाशिक या ठिकाणी पवित्र अशा कुंभभूमीत अर्थात कुंभमेळा मैदान या ठिकाणी जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्मसोहळा संपन्न होत आहे. या धर्मसोहळ्यामध्ये राज्यासह इतर राज्यातून देखील हजारो भाविक भक्त या धर्मसोहळ्यात सहभाग घेताना पाहायला मिळत आहे. जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या भक्तीने आणि परमपूजनीय शांतिगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने जय बाबाजी भक्त परिवारातील अनेक भक्तांना आपल्या आयुष्यातील अडचणींवरती उपाय देत शांतिगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने काही अनुभव आले आहेत. या संदर्भात एका भक्ताला तब्बल तेरा वेळा सर्पदंश झाल्याची घटना घडली होती. यातून या भक्ताने शांतिगिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने भक्तीने या संकटावरती मात केली असा अनुभव जय बाबाजी भक्त परिवारातील सेवकांनी दिला आहे.
माझं नाव संजय रमेश जाधव, मुक्काम पोस्ट निफाड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मला साधारण एक दोन हजार सालापासून मला दरवर्षी सर्पदंश व्हायचा आणि मी साधारण माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार एक दोनपासून मी अनुष्ठान करायला लागलेलो आहे. तर माझी प्रकृती म्हणजे मला दरवर्षी असा प्रॉब्लेम आला का सर्पदंश व्हायचा. बरं, सर्पदंश काही साधा नव्हता, तो कोबरा डसून जायचा मला साधारण. मग मग कोबरा डसून गेल्यानंतर मी हॉस्पिटलला ॲडमिट व्हायचो. हॉस्पिटलला खाजगी हॉस्पिटलला ॲडमिट व्हायचो. तर मला साधारण एक तेरा वेळेस बाबाजींनी, मी बाराव्या वेळेस बाबाजींना सांगितलं की बाबाजी असं का होत आहे? तर बाबाजी म्हणजे तुम्ही इथून मागं का सांगितले नाही, आपण बंदोबस्त केला असता. तर बाबाजींनी मग काही ध्यानाला बसल्यानंतर मला काही थोडेसे कार्यक्रम करायला लावले, म्हणजे होम यज्ञ करायला लावला. मी तो केला बाबाजी सांगण्यानुसार. तर मला साधारण तेराव्या वेळेस कोबरा चावल्यानंतर म्हणजे मी शंभर टक्के गेलेलो होतो की मला घरचे पण लोक सांगत होते की बुवा माणूस आपल्या हातातून गेलेला आहे. पण जेव्हा बाबाजींना कळलं का संजीवला असं झालेलं आहे, तर त्यांनी परमेश्वर महाराज, माऊली महाराज यांना नारळ भस्म घेऊन हॉस्पिटलमध्ये पाठवले. परत दुसऱ्या दिवशी परत बाबाजींनी उद्धव भाऊ, केशव भाऊ आणि सचिन भाऊ हे तिघं जण माझे मित्र आहे, यांना परत बाबाजींना पाठवले. तर मी काहीतरी दुसऱ्या दिवशी शुद्धीवर आलो थोडाफार. त्याच्यामुळे बाबाजींनी मला परत म्हणजे दोन वर्षापासून मला साप सुद्धा पण हा दिसलेला नाही. त्याच्यामुळे बाबाजींची कृपा खूप माझ्यावर आहे आणि मी आज पण बाबाजींना मानतो आणि मी दरवर्षी पण अनुष्ठान करतो. आणि नागपंचमी अनुष्ठान.
अनेक वर्षापासून युवक हे नोकरीच्या शोधात आहेत, मात्र नोकरीचे योग प्रत्येकाला मिळत नाही. अनेक युवक हे पहिल्याच प्रयत्नात यश मिळवतात, तर काही वर्ष वर्ष नोकरीच्या शोधात भटकंती करत असतात. मात्र अशाच एक नाशिक जिल्ह्यातील युवकांना परमपूज्य शांतिगिरीजी महाराज यांना आयुष्यातील अडचणींवरती प्रश्न केल्यानंतर नोकरी करण्यापेक्षा उद्योग व्यवसायात आपली योग्य सफल ठरतील असा सल्ला दिला. यावेळी शांतिगिरीजी महाराज यांनी दिलेल्या सल्ल्यानंतर जय बाबाजी भक्त परिवारातील सेवकांची उद्योगात यशस्वी वाटचाल सुरू असल्याचे मत यावेळी सेवेकरांनी व्यक्त केले.
मुझे मी राहणार डुबेरचा. मला बाबाजींचा एक दिव्य अनुभव आहे का ज्यावेळेस मी दहावी पास झाल्यानंतर, दहावीचं शिक्षण असल्यानंतर आमच्या इथं बाबाजी आमच्या मंदिरात, नागेश्वराच्या मंदिरात आले होते. त्यावेळेस तिथं असं झालं का बाबाजींनी म्हणे कोणाला देशाच्या सेवेसाठी जायचे, त्यावेळेस ते आमच्या इथले मुलं उभे राहिले होते. तर ते एक जण असा उभा राहिला होता का तो बुवा असं कोणालाच वाटत नव्हतं भरती होईल, पण तो राहिला. त्याच्यानंतर आम्ही असं बुवा हसलो बुवा का बुवा हा काय भरती होणार नाही, पण बाबाजींची एवढी कृपा का तो भरती होऊन गेला. तो भरती झाल्यानंतर मा काय झालं, मग मी पण बोललो का मला पण भरती व्हायचं. मग मी एक मनात निश्चय केला का शंभर टक्के आपल्याला शांतिगिरी बाबाजींचं अनुष्ठान करून बाबाजींना विचारून घेऊ, मला पण भरती व्हायचं. तर मग मी अनुष्ठान केलं. अनुष्ठान केल्यानंतर बाबाजींना मी सहा सात महिन्याने बोललो, बाबाजी मला पण देशाच्या सेवेसाठी जायचं आहे मिलिटरीत. तर बरं बाबाजी मला सहा महिन्यानंतर त्या महिन्यानंतर काय बोलले मला बाबाजी, बाबाजी म्हण तू मिलिटरीत जायचं नाही, तू जितकं मिलिटरीत कमवशील तितकंच तू धंद्यात कमवशील, त्याच्यामुळे तू तुझा धंदा बिझनेसच कर. मग मी ठरवलं का मग आपण वर्कशॉप आहे आपलं गॅरेज आहे, तर मग मी गॅरेजचंच काम करायला शिकलो. तर पण बाबाजींनी इतकी भरभराटी केली का परत त्या कोणत्याच गोष्टीला मला अडथळाच आला नाही. आजपर्यंत मोटरसायकलचं आपलं गॅरेज आहे, त्याच्यामुळं मग आपल्याला कोणत्याही गोष्टीचा अडथळा आला नाही. बाबाजींच्या कृपेनं आपल्याला कोणत्याही गोष्टी अशी कमी भासत नाही. आणि त्याचं एक मूळ कारण म्हणजे काय आहे, बाबाजींचे नियम आहे, ते नियमातच जास्त चालतो आपण. नित्यनियम विधी पाठची विधीला आम्ही जातो. त्याच्यानंतर बाबाजींचे दरवर्षीचं अनुष्ठान आहे, ते अनुष्ठान टाळत नाही, तो एक मुद्दा आहे. आणि त्याच्यानंतर श्रमदान, श्रमदान हे कंपल्सरी करेल महिन्यातून एकदा, ते पण आम्ही करतो. म्हणजे कोणती जे बाबाजी बोलतील सेवा ती करतो. पण मग आजपर्यंत आजचा प्रत्येकाचा इतिहास आहे का जिथं बाबाजींनी डोक्यावर हात ठेवला तिथं काहीच कमी पडत नाही. सर्वात मोठा अनुभव आहे आणि हा प्रत्येक भक्ताचा अनुभव आहे. बाबाजी काय आहे, एकदम दिव्य शक्ती, तिथं नो अपील, परत विषयच नाही. कुणी फार चॅलेंज करायचं त्याच्या विषयावर. एकदा बाबाजींनी पुढं संकल्प केला तो आजपर्यंत कुणीच म्हणलं नाही की मग हा पूर्ण झालाच नाही, असं कधीच होत नाही, कारण की बाबाजींची शक्तीच तेवढी.
जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्मसोहळा हा नाशिक येथील तपोवन भूमीत सुरू असून या ठिकाणी हजारो भाविक भक्त दररोज भेट देत असतात. या धर्मसोहळ्यातील विविध धार्मिक कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर या धर्मसोहळ्यात श्रमदान करण्यासाठी देखील जय बाबाजी भक्त परिवार या ठिकाणी आलेल्या भाविकांच्या सोयीसाठी श्रमदान करताना पाहायला मिळत आहे. Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.